जालन्यात आज भिक्खू संघाच्या वतीनं बुद्धगया महाबोधी महाविहार बुद्धांच्या ताब्यात द्यावे अशा विविध मागण्यांसाठी मुक्ती आंदोलन क्रांती मोर्चा काढण्यात आला. जालन्यात भिक्खू संघाच्या वतीनं बौद्धगया टेम्पल ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करून नवीन महाबोधी महाविहार कायदा लागू करा आणि बिहार राज्यातील महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्यावे अशा विविध मागण्यांसाठी मंगळवारी जालना शहरातील मस्तगड ते अंबड चौफुलीपर्यंत बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन क्रांती मोर्चा काढण्यात आला. या मोर्चातील मागण्यांसाठीचे निवेदन तहसीलदार छाया पवार यांना देण्यात आलंय.
त्याच्या संदर्भात
आजच्या मोर्चाचा संदर्भ असा आहे की आज आम्ही या ठिकाणी अकरा मार्च दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी आम्ही सर्व भिक्खू संघाच्या नेतृत्वामध्ये, जालन्यातील भिक्खू संघाच्या नेतृत्वामध्ये हा महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन बचाव हा क्रांती मोर्चा काढलेला आहे. या मोर्चाची प्रमुख मागणी आमची अशी आहे की महाबोधी महाविहार हे आमच्या हक्काचं, ते आम्हाला मिळालंच पाहिजे. या उद्देशापोटी आम्ही एकत्र झालो आहोत आणि आम्ही मागणी या ठिकाणी माननीय राष्ट्रपती यांना देखील केली आहे. प्रतिलिपी म्हणून मागणी आम्ही तिथल्या नितीश कुमार सरकारला देखील केली आहे. त्याचबरोबर डी एम यांना देखील आणि पी एम यांना देखील आम्ही केलेली आहे. तर या मोर्चाचा उद्देश हाच आहे की महाबोधी महाविहार, महाबोधी टेम्पल ॲक्ट एकोणावीसशे एकोणपन्नास हा रद्द व्हावा आणि त्या ठिकाणी जो ब्राह्मणांनी ताबा, कब्जा आणि अतिक्रमण केलं आहे ते हटवण्यात यावं आणि ते महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. या उद्देशापोटी आम्ही सर्वजण एकत्र झालो आहोत आणि ही आमची मागणी यशस्वी झाली पाहिजे एवढंच मी या ठिकाणी व्यक्त होतो. मागणी आमची एवढीच करतो.
आज जालन्यात कशा पद्धतीनं मोर्चा काढण्यात आला होता, कुठून कुठपर्यंत मोर्चा काढण्यात आला होता?
आज आम्ही जालन्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा मस्तगड येथून ते जिल्हाधिकारी कार्यालय अंबड चौफुली इथपर्यंत असा आम्ही क्रांती मार्च महाबोधी महाविहाराच्या बचावसाठी हा मोर्चा काढला होता आणि सर्व हजारोंच्या आणि लाखोंच्या संख्येने या ठिकाणी उपासक उपासिका देखील उपस्थित होते.